आमदार बाबुराव कोहळीकर यांच्या वतीनं हदगाव तालुक्यातील निवघा इथं भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन. बाबुराव कदम कोहळीकर यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत सर्वरोग निदान व उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. गंगाराम पाटील हायस्कूल निवघा बा तालुका हदगाव जिल्हा नांदेड इथं आयोजित केले होते. त्यानिमित्त या शिबिरात रुग्णांची नोंदणी व तज्ज्ञ डॉक्टरांकडून निःशुल्क तपासणी केली. याशिवाय भरती केलेल्या रुग्णांना खाट शुल्क माफ असून जेवण मोफत देण्याची तरतूद आहे. भरती रुग्णांना सर्वसामान्य चाचण्या उदाहरणार्थ एक्सरे, रक्त, लघवी चाचणी, सोनोग्राफी मोफत करण्यात येणार आहे. महिलांच्या ब्रेस्ट कॅन्सरची तपासणी केली जाईल. विशिष्ट चाचण्या जसे की सीटीस्कॅन व एमआरआय चाचण्याचीही आवश्यकतेनुसार व डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मोफत करण्यात येतील. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ECG तपासणी, विविध आजारांवरील शस्त्रक्रिया, उच्च रक्तदाब, शुगर, जुनाट ताप, किडनीचे आजार, हृदयरोग, डोळ्यांचे आजार, हायड्रोसिल, हार्निया, महिलांचे सर्व आजार, अस्थिरोग, त्वचारोग, कान, नाक, घशांचे आजार, बालकांचे सर्व प्रकारचे आजार निदान व उपचार करण्यात येतील.
काय वाटतं शिबिरासंदर्भात तुम्हाला? कशाची आवश्यकता वाटते आरोग्य शिबिराची?
सर, खरं जर पाहिलं तर आमच्या मतदारसंघामध्ये, हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये हे आरोग्य शिबिर होणं खूप महत्वाची गोष्ट होती. असं जर आपण पाहायला गेलं तर गरिबांची संख्या खूप आहे आणि नाजूक परिस्थिती असणारा परिवार, या शिबिराचा त्यांना भरपूर फायदा आहे. एकाही ऑपरेशनसाठी पैसा लागत नाही, कुठला खर्च लागत नाही. त्यामध्ये डोळ्याचं ऑपरेशन असो किंवा बरेचसे असे अजून काही ऑपरेशन असतो. आता आमच्याच तामशाच्या शेजारी चिकाळा गावची शीतल मनपुरे नावाची मुलगी आहे. भारतातलं तिसरं ऑपरेशन, डॉक्टरांचं म्हणणं होतं की तिसरं ऑपरेशन हे आहे आणि ते ऑपरेशन या शिबिरामध्ये मोफत झालेलं आहे. आतापर्यंत आमचे आमदार साहेब आदरणीय बाबुराव कदम साहेब यांनी तीन शिबिरं पार पाडले आणि आजचं निवघा येथील हे चौथं शिबिर आहे. यामध्ये आज बाळासाहेब म्हणजे काल झालेलं बाळासाहेबांचं हे स्मृती दिन, त्या निमित्ताने औचित्य साधून आज निवघा नगरीमध्ये शिबिर आहे. आपण पाहत आहात, असंख्य लोक इथे उपस्थित आहेत. खूप लोकांचा फायदा होत आहे आणि नक्कीच गरीब जनता हा आदरणीय बाबुराव कदम साहेबांना आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
तुमची थोडीशी माहिती चुकीची वाटते. या वर्षभरामध्ये आपल्याकडं आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय मेघे सांगवी आणि तत्कालीन जिल्हा प्रमुख आताचे या विभागाचे आमदार बाबुरावजी कदम साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या वर्षभरामध्ये दर 3 महिन्याला एक हिमायतनगर, तामसा, हदगाव आणि आता हे निवघ्याचं चौथं आरोग्य सर्वरोग आरोग्य निदान शिबिर आहे. आणि याच्या अगोदर सुद्धा आम्ही गेल्या 25 वर्षापासून राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये ज्या ज्या वेळेला आम्ही काम करतो, आम्ही एक टीम वर्क म्हणून काम केलं आणि आरोग्य सेवा, शिक्षण आणि सिंचन या गोष्टीला आम्ही पहिलेपासून प्राधान्य देत आलो. आणि याच्या पुढे सुद्धा आम्ही कोणत्या पदावर असेल नसेल, पण संघटनेचे एक पाईक या नात्याने बाळासाहेबांनी जो विचार जपलाय, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याच माध्यमातून आरोग्य सेवेचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. ते काम अव्याहतपणे चालू राहणार.
खूप चांगलं वाटते. हदगावला पण आलो होतो, उंबरखेडला पण आलो होतो. आमचं सर्व जणांना आम्ही म्हणजे गावातले सगळं घेऊन महिला मंडळ सगळे आलो. आम्हाला काही पण पैसे लागले नाही. आता पण काही पण पैसे लागणार झाले. आमचं खूप खूप आम्ही बाबुराव साहेबांचं अभिनंदन करतो आणि आमच्या गोरगरिबाचे ते काम सुद्धा खूप करतात. एक कॉल आम्ही बोलला, साहेब असं असं आमचं हदगावच्या तशीला आलो आम्ही आणि आता हे रोजगार आम्ही किंवा निराधार असे हे अनेक काम आहेत. ते काम आम्ही जर आमचे जर तिथून होत नसतील तर आम्ही साहेबाला फोन करतो आणि साहेबांना फोन लावल्यानंतर समोर फोन लावतात आणि एक शब्द साहेबांना बोलले की आमचे सर्व कामं होतात. त्या ऑपरेशन साठी पेशंट यायले होतं आणि आमचे सर्व पैसा मिसा आम्हाला काही लागणार झाला. आमचं सगळं हे आरोग्य शिबिर आहे ते आमचं सगळं फ्री मध्ये करत आहेत. गोरगरिबाकडे आमच्या खूप लक्ष ठेवतात साहेब. आणि आमचे सगळं आता हे सर्व जे आलेले आहेत ना ते सर्व जणांचे आम्ही खूप खूप त्याचे आभार मानतो आणि आमचं खूप आम्ही त्याचं कौतुक करतो.
तुमच्यात एक आरोग्य दूत म्हणून आपली ओळख निर्माण झाली. काय उद्देश असतो नेमका हे शिबिर ठेवण्याच्या मागचा?
नाही, हे शिबिर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या परवा 23 तारखेला आपण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी मुंबई येथे कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यांचाच वारसा म्हणून जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब 80% समाजकारण व 20% राजकारण हे बाळासाहेबाचं स्वप्न होतं. त्याच धर्तीवर तंतोतंत त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचा वारसा सन्माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी निर्माण करून गोरगरिबासाठी हे जे आरोग्य शिबिर आम्ही आयोजित केलेले आहे, हे इथं हजारो लोक मेघे सांगवी येथे याच्यातून निवड झालेले रुग्ण पुढील उपचारासाठी घेऊन जायचं आहे आणि गोरगरिबाची सेवा करण्याचा याच्यामधून आम्हाला सेवा करण्याची संधी मिळते, हेच आमचं आम्ही भाग्य समजतो.
आपल्याला काही फायदा झाला असेल?
नाही, निश्चितच आजच नाही तर आम्ही याच्या पूर्वी सुद्धा हे मेघे सांगवीचं दत्ता मेघे सांगवी यांच्या माध्यमातून आज जे आपण हे शिबिर इथं आयोजित केलेलं आहे, हे चौथं शिबिर आहे. पहिला हदगावला झालं होतं, दुसरं हिमायतनगरला, तिसरं तामसा आणि चौथं निवघा बाजारला. हे शिबिर बाळासाहेब यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं आहे आणि ह्याच्यामधून ह्याच्या पूर्वी सुद्धा आम्ही जवळजवळ 3500 रुग्णांचे डोळ्याचे ऑपरेशन करून आणले आणि आजच्या शिबिराला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात रुग्णांनी हजेरी लावलेली आहे.
परंतु आम्ही नुसते शिबिरं घेऊन त्यांना सोडून देत नाही, तर शेवटच्या माणसापर्यंत त्यांच्यावर उपचार करण्यासाठी सुद्धा त्यांना मेघे सांगवी इथं घेऊन जातो. ह्या शिबिरामधून काही लोक जर 5 लाख किंवा त्याच्यापेक्षा जास्तीचा जर खर्च येत असेल तर त्यांच्यासाठी मुंबई येथे नेऊन त्यांच्यावर उपचार आम्ही करणार आहोत.